Good news. I'm happy to share with you. तुमच्यासोबत बोलणार आहे मुलांची शाळा, इथले पब्लिक स्कूल, अमेरिकन स्कूल. त्याला शाळेमधनं मिळाली आहे मोठीशी goodie bag. Actually I want to appreciate my पिल्लू. तीन शाळा बदलाव्या लागला, पण पैसा भरावा लागत नाही. सुकी सुकट, बोंबील, वाकट्या ह्या गोष्टी.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
Good morning all, कसे आहात सगळे? तो स्कूल आणि पिल्लू चाललाय शाळेला आणि कोणीच मुलं वगैरे जास्त नाही, एक मुलगी फक्त दिसते. आज सगळ्यांनी दांडी मारली आहे. आज पिल्लू पण लवकर येणार आहे घरी. No early dismissal? Yes. <laughs> Good morning मंडळी, कसे आहात तर सगळे? सो आज माझ्या पिल्लूचा शाळेचा शेवटचा दिवस आहे ह्या वर्षामधला. सो कालच आम्ही त्यांचे ड्रायव्हर वगैरे जे असिस्ट करतात त्यांना बसमध्ये, स्कूल बसमध्ये न्यायला, त्यांना thank you card दिलं होतं आमच्याकडनं, एक टोकन ऑफ लव जेस्चर म्हणून की तुम्ही आम्हाला सांभाळून नेता म्हणून. आणि आता
सो मी खूप आधीपासूनच पिल्लूला सवय लावली आहे की कोणी आपल्याला हेल्प केली तर त्याला thank you म्हणायचं आणि तो स्वतः इनिशिएटिव्ह घेतो, कार्ड वगैरे thank you सॉरीचे बनवून नेतो.
पिल्लू, wait here, come here, wait. Take this cards and give it to that ma'am. Go. Just moment. Give one to that ma'am. Give, give. It's a thank you card. Thank you gesture. Just taking care. And say thank you, Bunny. Say thank you. Come.
थोडंसं ॲप्रिशिएशन केल्याने आपलं कोणाचं काही पैसा जात नाही.
See you.
तो हे करणं गरजेचं आहे आणि मुलांना शिकवणं हे गरजेचं आहे.
How was your day? Good? घरी जाऊन पिल्लूसाठी खूप सारी तयारी करायची आहे. त्याचा आवडता cake, chocolate cake with the mango toppings and vanilla frosting आणि बरंचसं काही चिकन बनवायची आहे. जर आता छोट्याचे लाड करते तर मोठ्यांचे पण केलेच पाहिजेत. मग आहोंसाठी पण चाललं आहे विचार की चिकन सुखा रस्सा, सुखा आणि रस्सा आणि तांदळाची भाकरी बनवूया. पिल्लूचा अर्ली डिसमिसल आहे, स्कूल लवकर सुटणार आहे, तर आता मला पळत पळत जाऊन सगळ्या ह्या गोष्टी करायच्या आहेत. सो चला माझ्यासोबत या मला हेल्पला. <laughs> आणि तुम्हाला माहिती आहे का, जिथे आम्ही राहतो हा एरिया आहे, त्याच्या तिकडे तुम्हाला पुढे समोर दाखवते, it's there, एकदम पुढे तिकडे दिसतोय. तिकडेच्या साईडला गेलं ना की त्याला म्हणतात ॲलिगेटर्स क्रीक. म्हणजे त्या एरियामध्ये ॲलिगेटर्स राहतात, जास्त दिसतात. सो ती आहे आमची ॲलिगेटर्स क्रीक. खूप ग्रीनरी आहे, सगळं आहे, मोठे मोठे बंगलो आहेत तिथे, but that is called Alligators Creek. वेळ आहे, पटापट येऊन फक्त चेंज केलं आहे. रोज मी या विंडोतनं बघितलं ना, बेडरूममधून दिसतंय बाल्कनीची खालची साईड. सो इथे ना मला रोज वेगवेगळं काही काही दिसत असतं. कधी बनीज खेळत असतात, कधी टर्टल, कधी टॉर्टॉईज. बोलता बोलताच सगळं रेडी करते आहे. खूप गडबड आहे, खूप गडबड आहे. <laughs> मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं.
सो भरपूरसं चिकन, कारण त्याला चिकनच खूप आवडतं आणि आहोंना पण. सो त्या दोघांसाठी हे. मला रस्सा पण चालतो. मला जास्त आवडते आपली सुकट, सुकी सुकट, बोंबील, वाकट्या, ह्या गोष्टी मला फार आवडतात. सो कांदे वगैरे चिरायचे आहे, सगळं रेडी करायचं आहे. त्याआधी बटर मिल्क. रोज मी ताक असं बनवून ठेवते आदल्या दिवशीसाठी, सकाळ सकाळ घ्यायला वगैरे द्यायला सुद्धा टिफिनला. या या, ताक प्यायला या. मस्त. तर सांगायची गोष्ट अशी की माझ्या पिल्लूचं शाळेचं फर्स्ट इयर आहे हे. पहिल्या ग्रेडमध्ये तो सेकंड ग्रेडला जाणार आहे आणि या पहिल्या ग्रेडसाठीच त्याच्या एका वर्षात 3 शाळा बदलल्यात because of transfer. आणि आम्ही इंडियातनं इकडे आलो. मागच्या वर्षी ॲडमिशन घेतलं, मला माहिती होतं की यायचं आहे, पण हे कोरोनामुळे सगळंच डिले होत चाललेलं. म्हटलं कशाला येईपर्यंत त्याला शाळा अटेंड करणं गरजेचं आहे. सो आम्ही इंडियामध्ये ॲडमिशन त्याचं कंटिन्यू केलेलं. म्हटलं जेवढं होईल तेवढं होईल, काही फरक नाही पडत. आणि इंडियामध्ये तर महिन्याच्या फीज माहिती आहे, 10-10 12-12 हजार महिन्याच्या फीज पण असतात शाळेच्या. सो ते भरून सुद्धा म्हटलं ओके, काय हरकत नाही. सो आम्ही तिकडे कंटिन्यू केलं. एप्रिलमध्ये तिकडे त्यांनी शाळा अटेंड केली, नंतर पुढे पण जून जुलैपर्यंत केलं आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो. इकडे आल्यानंतर न्यूयॉर्कला आम्ही त्याचं ॲडमिशन घेतलं. लकीली त्याला एज कमी असून सुद्धा त्यांनी ॲडमिशन दिलं, कारण तिकडच्या शाळेचा दाखला होता. सो ते ॲडमिशन मिळालं. तिकडून इकडे ट्रान्सफर झाली. एका महिन्यासाठी आम्हाला इकडे ॲडमिशन घ्यावं लागलं, पण म्हटलं घरात बसून काय करणार. सो आम्ही इकडेही ॲडमिशन घेतलं त्याचं आणि आज त्याचा शाळेचा शेवटचा दिवस आहे आणि ह्या महिनाभरात पण त्यांनी खूप छान केलं आहे. आत्ताच काल आम्ही ग्रीटिंग कार्ड्स दिले, thank you card त्याचे जे बस ड्राईव्ह करतात त्या मॅडम्सना, लेडीज ज्या आहेत त्यांना. प्लस टीचरसाठी पण आम्ही एक thank you note पाठवली आहे. टीचरनी खूप छान छान दिलं आहे, ह्याच्यात मी टाकेल ते. त्याला आता मागच्या वीकमध्ये त्याच्यासोबत पाठवलं होतं त्याचं स्लॅम बुक वगैरे टाईप. टीचरनी त्याचे शाळेतल्या ॲक्टिव्हिटीज, त्याचं त्यांनी कसं काय अटेंड केलं होतं त्या सगळ्याचे फोटोज वगैरे त्यांनी त्यात काढले होते आणि ते पाठवले आहे. सो ते सगळं आहे.
पिल्लू आला शाळेत ना आत्ताच आणि त्याला शाळेमधनं मिळाली आहे मोठीशी goodie bag. Sit with mamma here, sit. Yes, and what is that?
It has a giant
A bubble maker, yeah, and something in that, this.
bubble maker.
So पिल्लूला गुडी बॅगमध्ये भरपूर काय काय गॉगल, बबल मेकर, त्यांचं चॉकलेट फुल भरलेली वॉटर बॉटल, नंतर एक ट्रॉफी, त्याचं स्लॅम बुक आणि बरंचसं काही काही गोष्टी मिळाल्या होत्या.
You know, I can't have too much.
टीचरसोबतचा photo आणि अद्वैतचे movements काही, त्याच्या वर्गातल्या मुलांचे फोटो, Autograph सगळ्या मुलांनी केलेले आणि बरंचसं काय काय लिहून दिलं आहे टीचरनी त्याच्यासाठी speech.
I have to be aware of the chocolate I'm gonna end up having it.
Dear Advait, you are sweet and kind. You will be amazing in second grade.
आणि अद्वैतच्या क्लासचा फोटो लावून दिला आहे, त्याच्यात पुन्हा खाली स्पीच दिली आहे. अद्वैतचा फोटो दिला आहे शाळेमधला, अजून पण इव्हेंट झाले होते त्याचा फोटो लावून दिला आहे. हे सगळे शाळेमधले फोटो आहेत, त्याच्या शाळेने काढले, त्याच्यासाठी आम्ही काही पे नाही केलं आहे. सो हे सगळं मिळालं अद्वैतला आज शाळेतून. सो वाटण झालं आहे, आता फोडणीला द्यायला घेते. पण मला उत्सुकता आहे त्याची, इकडे त्याला काय कसं देतात इकडचं रिपोर्ट कार्ड. सो हे फर्स्ट आहे आमचं, तो आम्हाला फार एक्साइटमेंट आहे की कसं देणार आहेत माहीत नाही, काय मेन्शन करतात सगळं. Let's see, मी तुम्हाला सांगेलच. मी त्या दिवशी आलं लसूण पेस्टचे क्यूब्स बनवले होते. सो असे क्यूब्स बनवले की एक एक काढून तुम्ही किंवा दोन तुम्हाला हवे त्याप्रमाणे काढून तुम्ही यूज करू शकता. सो मी असे यूज करते, असे ठेवून देते बनवून. हे इझी पडतं ॲक्च्युली. सी, सो असे दही घालून फक्त वाफेवर मी चिकन शिजवून घेणार आहे बिना पाण्याचं. त्याची टेस्ट पण एक वेगळी लागते आणि रस्सा वेगळा. सो आता भाकरीच्या पिठाचा अधण पण मी करून घेते आहे. सो लहानपणी आजीला, काकीला किंवा मामीकडे, ताई वगैरे आमच्या, त्यांना ना असं गरम गरम पीठ मिळताना बघायची ना, सो विचार करायची मी की अरे बापरे, एवढं गरम गरम पीठ कसं काय मळतात, हात नाही भाजत का यांचा, हां असं विचार करायची मी. पण मग जसं आपण पण मोठे होतो, आपण पण आई होतो, लग्न होतो, ह्या गोष्टी आपण पण सहजच शिकत जातो, बरोबर आहे की नाही? मला तर झालं बाबा असं की नाही नाही म्हणता म्हणता सगळ्या गोष्टी मी पण त्याच करायला लागले. सगळ्या गोष्टी बदलतात ॲक्च्युली ना, की आपण एक आई झालो, मुलगी असतो तेव्हा फार लाडाकोडात राहतो, नवऱ्याकडे पण लाड होतात, पण जेव्हा आपण एक आई होतो सो आपणच स्वतःहून सगळ्या गोष्टी करायला लागतो, शिकायला लागतो आपल्या मुलासाठी, आपल्या पिल्लांसाठी. चिकन ठेवले, भाकरी बनवते, पण मला वाटतं केक होणार नाही त्याच्यासाठी, जो मँगो केक त्याच्यासाठी बनवणार होती. सो मला वाटतं त्यासाठी छोटे छोटे चोकोलावा कपकेक्स मला स्टीमिंगवाले आज बनवावे लागतील. सो पण इथली शाळेची पद्धती आणि सगळ्या गोष्टी मला आवडल्या. म्हणजे मुलांवर उगाचच बर्डन टाकत नाहीत ते लोकं की बाबा हे एवढं केलं पाहिजे, मुलगा कंटाळून जाईल तुमचं मूल, असं नसतं. ते बिचारे हॅपीली करतात त्या गोष्टी, तेवढ्याच त्यांच्याकडे बाकीच्या एंटरटेनमेंट म्हणजे त्यांच्याकडे watermelon day, donut day, pizza day, colours day, bubbles day, असे काय काय आणि काय नाही असे सगळे डेज सेलिब्रेट होतात. सो मूल तुमचं खुश पण राहतं आणि अभ्यासही करतं, दोन्ही गोष्टी होतात. सो हे असं सगळं आहे इथे शाळांमध्ये. आणि शाळेच्या अभ्यास पद्धती वगैरे सगळं ओके आहे, शाळेतच ते कव्हर करतात, घरी जास्त काय होमवर्क पाठवत नाही. वाईट एटिकेट्स, मॅनर्स, सगळ्या गोष्टी जर तुम्ही शिकवाल त्याच्यावर पण असतं ॲक्च्युली, हो की नाही? <laughs> सो दोन्ही चिकन आपले झालेत. सुकं आणि रस्सा मस्त.
चोकोलावा केकची रेसिपी पुन्हा कधीतरी दाखवेल. आज थोडी गडबड होती म्हणून पटापट आवरलं आणि भाकऱ्या पण करून घेतल्या. आणि माझ्या लकनी आज सगळ्या भाकऱ्या छान फुलल्या पण गोल गोल गरगरीत, तर बरं वाटलं, म्हटलं चला. <laughs> आणि स्पॉन्जी आमचे चोकोलावा केक पण रेडी होते.
सो मंडळी, कसे आहात? चला जाऊया पिल्लूला आणायला शाळेत ना. त्याचा आज शाळेचा लास्टचा दिवस आहे ह्या इयरमधला. सो आता मी चालली आहे पिल्लूला आणायला शाळेतून आणि म्हटलं जाता जाता तुमच्याशी बोलूया. थोडंसं ऊन आहे कडक बाहेर, पण आज छत्री नाही घेतली आहे. म्हटलं थोडं उन्हात पण <laughs> तापून बघूया. सो ही अलिबागची पाटलीण जी सध्या अमेरिकेत राहते ती आज तुमच्यासोबत बोलणार आहे मुलांची शाळा, इथले पब्लिक स्कूल, अमेरिकन स्कूल, त्यांचे काय स्टार्टिंगचे फॉर्मॅलिटीज असतात त्याच्याबद्दल सगळ्याबद्दल. सो आपण चालता चालता बोलूया आणि माझ्या इथला एरिया पण बघा, चालता चालता मी दाखवते असंच. सो शाळेमध्ये ॲडमिशनसाठी तुम्हाला 4 ते 5 फॉर्म असतात स्टार्टिंगला, जे तुम्ही डाउनलोड करू शकता ऑनलाईन किंवा शाळेतून दिले जातात. सो ते फॉर्म घ्यायचे आणि फिल करायचे, ज्यात पॅरेंट्सची माहिती, पॅरेंट्सचं तुमचं नॅशनॅलिटी, तुम्ही कुठे राहता, तुमचं रेसिडेंटचं ॲड्रेस प्रूफ 2 लागतात, ते द्यायचे असतात. आणि आईवडिलांची माहिती, जर वर्किंग असेल तर ऑफिसचा ॲड्रेस, कुठे ऑफिसला काय काम करतात, किती सॅलरी आहे, हे सगळं द्यावं लागतं. तिथला फोन नंबर सगळं द्यावं लागतं. त्याच्याशिवाय मुलाची माहितीमध्ये मुलाची जर आधीची शाळा असेल, सो त्या आधीच्या शाळेमध्ये त्याचं काय कुठे होता, त्याचं LC वगैरे आपलं जे असतं ते लिव्हिंग सर्टिफिकेट वगैरे असेल तर ते द्यायचं, किंवा अजून काय डॉक्युमेंट असेल तर ते द्यावं लागतं. प्लस इकडे मस्ट आहे कुठल्याही स्टेटला गेला तरी वॅक्सिनेशन हिस्ट्री, म्हणजे मुलाला आपण जे डोस देतो ते डोस पूर्ण झालेत की नाही त्यांच्या इथल्या राज्याच्या त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे, तर ते बघायचं, त्या चेक करून त्यांना ते पेपर द्यावा लागतो. तो इथलं जे हॉस्पिटल असतं, गव्हर्मेंट हॉस्पिटल, तिथे तुम्हाला जावं लागतं आणि तिथे जाऊन तुम्हाला ते चेक करून घ्यावं लागतं. नसतील दिले तर द्यावे लागतात आणि त्याची हिस्ट्रीचा पेपर घेऊन तो शाळेत सबमिट करावा लागतो. हे झालं बेसिक रिक्वायरमेंट. त्याच्यानंतर मग तुमचं मुलाबद्दल वगैरे ते माहिती विचारतात की त्याला कुठली भाषा येते, घरी कुठली भाषा बोलतात, तुमचं खाण्यापिण्याच्या पद्धती काय आहेत. कारण इकडे बरेचसे लोकं रेड मीट वगैरे खातात, सो त्याच्यामुळे ते लोकं हे गोष्टी विचारतात. सो ह्या गोष्टी आपल्याला सांगाव्या लागतात. कुठली भाषा बोलतो, त्याला कुठल्या नावाने घरात ओळखतात, तुम्ही कुठल्या भाषेत त्याच्याशी बोलता घरामध्ये, हे सगळं तुम्ही त्यांना सांगावं लागतं, कारण तुमचं मूल त्यांच्यासोबत कम्फर्टेबल व्हावं लागतं शाळेमध्ये. त्यासाठी ह्या गोष्टी ते आपल्याला विचारतात आणि हे माहिती तुम्ही त्यांना पुरवणं गरजेचं असतं. तर हे झालं आणि त्याच्या वयाप्रमाणे तो कुठल्या वर्गात बसतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आम्हाला फ्लोरिडाला ट्रान्सफर झाल्यावर इकडे सुद्धा ॲडमिशन घ्यायला काही त्रास झाला नाही. त्यांनी फक्त एकदा सांगितलं की तो 6च वर्षाचा आहे, तो त्याला आम्हाला बालवाडीत बसवावं लागेल. म्हटलं नाही हो, तो पहिलीत आहे. सो त्याला पहिलीमध्ये ॲडमिशन असं मिळून गेलं, कारण तिकडच्या न्यूयॉर्कच्या शाळेने डॉक्युमेंट्स ट्रान्सफर केले होते. तर ह्या सगळ्या गोष्टी लागतात. फी तुम्हाला 0, एक पण पैसा भरावा लागत नाही इथे ॲडमिशनसाठी किंवा कशासाठी द्यावा लागत नाही. शाळेला ड्रेस नसतो मुलांना, काही फॅक्ट्स आहेत या. शाळेला ड्रेस नसतो. त्याच्यानंतर फ्री मील असतं मुलांना. इवन शाळेची बॅग पण फ्री देतात असं म्हणतात, पण आम्ही काही घेतली नाही. सो या बऱ्याचशा गोष्टी असतात. लंच, ब्रेकफास्ट या सगळ्या गोष्टी फ्री असतात शाळेमध्ये. आणि बाकी काही नाही, तुमचं मूल जातं शाळेमध्ये. बस मेन म्हणजे बस, तुम्ही 4, 5, 6 किलोमीटर याच्यामध्ये राहा, म्हणजे 2 किलोमीटरच्या पुढच्या एरियात जर राहत असाल, 2 माईल्सच्या, तर तुम्हाला शाळेची बस फ्री असते. तर ह्या भरपूरशा गोष्टी मॅटर करतात आणि इम्पॉर्टंट आहे तिथे. जी माहिती मी तुम्हाला आता सांगते, जी आम्ही आत्ता अनुभवली होती एक्सपिरियन्स, सो मी तो शेअर करते. आणि सेमिस्टर्स होतात शाळेच्या, त्याच्यानंतर मध्ये मध्ये असाइनमेंट्स होत असतात आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे त्यांचे प्रोजेक्ट्स, त्यांच्या स्कूलमध्ये pizza day, donut day, fruit day, bubbles day, games, everything everything ते लोकं घेतात, कंडक्ट करतात आणि मुलं खूप खुश खुश होऊन ॲक्च्युली हे करतात. इथे शाळेचं बर्डन नसतं मुलांवर अभ्यास करण्यासाठी. प्रॉपर अभ्यास ते करून घेतात आणि तेवढाच. घरी होमवर्क 1-2 असाइनमेंट येतात, पेपर, त्याच्या व्यतिरिक्त काही मोठी जाड पुस्तकं येत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत इथे आणि बाकी काही नाही. आणि 3 मेन सुट्ट्या असतात शाळेच्या. एक क्रिसमसच्या दरम्यान असते, एक स्प्रिंग असतं, स्प्रिंगमध्ये म्हणजे आता एप्रिलमध्ये होती पिल्लूला ती, आणि ही आता त्यांची समर स्टार्ट होईल, तर समरची सुट्टी त्यांची 2 महिने असते. आता पिल्लूला आज आला घरी की 2 महिन्यानंतर शाळा सुरू होणार त्याची. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप छान आहे इथली पद्धतसुद्धा, मला आवडली. हे मुलं एकदम कूल राहतात, बिलकुल नाही टेन्शन फ्री राहतात, रोज शाळेला जायला एक्सायटेड असतात. सो ह्या गोष्टी मला इथे आवडल्या. आमच्या इथे जवळच ना ॲक्च्युली टॉम क्रूज राहतो आणि I don't know WWF कोण बघत असेल तर जॉन्स यांना वाटतं इथे राहतो असं एक फ्रेंड मला सांगत होते. नंतर तुम्हाला ॲक्च्युली डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यावी लागते, चाइल्ड स्पेशलिस्टची, म्हणजे ज्या मुलांसाठी जे डॉक्टर असतात त्याची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आणि तिथे मुलाचं फिजिकल एक्झामिनेशन करतात, म्हणजे त्याचं फिजिकल सगळं चेक करतात डॉक्टर आणि कान, डोळे हे सगळं पण चेक करतात, म्हणजे व्यवस्थित दिसते का, चष्मा आहे का, तर बऱ्याचशा गोष्टी चेक केल्या जातात आणि त्याचा एक रिपोर्ट बनवतात आणि तो शाळेला त्यांना सबमिट करायला लागतो आपल्याला. सो ह्या गोष्टी स्टार्टिंगला इम्पॉर्टंट असतात ॲडमिशनसाठी. नंतर शाळा सुरू झाली की तुम्हाला एक शाळेची टूर मिळते. टूर म्हणजे एक तुमचे मुलाची शाळा कशी आहे, वर्ग कुठला असणार आहे, त्याची टीचर कोण असणार आहे, असं सगळं ते इन्फॉर्म करतात. टीचरशी तुमची एक मीटिंग होते, त्याच्यामध्ये दाखवलं सांगितलं जातं, टीचरशी ओळख, त्या इंट्रोडक्शन देतात की मी आहे आणि माझं नाव वगैरे सगळं, त्यांना कसं कॉन्टॅक्ट करायचं. इथे ॲक्च्युली शाळेचे वेगवेगळे ॲप असतात. जसं मी न्यूयॉर्कला असताना एक वेगळं ॲप होतं तिथे त्या तिकडच्या शाळांसाठी, तसं तर इथे पण इकडचं ॲप आहे, ते डाउनलोड केलं आहे. इथे तर अजून वेगळं आहे. इथे शाळेचं ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शाळेचं कॅलेंडर, शाळेचे इव्हेंट्स, शाळेच्या सुट्ट्या, त्याच्याप्रमाणे शाळेचा रोजचा ब्रेकफास्ट मुलांना काय मिळतो ते सगळं मेन्शन केलेलं असतं डेट वाईज. तुम्ही क्लिक केलं की त्या डेटला तुम्हाला काय त्याचं ब्रेकफास्ट, लंच मेनू असेल, त्याला काय फ्रूट्स, काय ज्यूस मिळत असेल, ते सगळं सगळं दिलेलं असतं. सो त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलाला सांगून पाठवू शकता की बाबा हे आपल्याला खायचं आहे, हे आपण खातो, हे खात नाही. सो त्यालाही आयडिया येते, तुम्हालाही आयडिया येते. सो अशा ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात शाळेच्या ॲपमध्ये आणि ते खूप युजफुल असतं. सो ह्या मेन थिंग्ज आहेत आणि मला हे आवडलं. आपल्याकडे ह्या अशा गोष्टी होत नाहीत, ह्या करायला पाहिजेत. गेली आहे बस, येलो दिसते ती पिल्लूची बस गेली आहे, तर ती जाऊन तिकडनं रिटर्न इकडे येईल. Actually I want to appreciate my पिल्लू, कारण की इतकी वेगळी कंट्री, तिकडनं इकडे आलो, इतकी वेगळी कंट्री, त्याला इंग्लिश बोलता येतं, समजतं जास्त, ते एक गोष्ट आहे. बट तरी पण कंट्री वाईज तुमचं लँग्वेज बोलण्याची चेंज होते. आता इथे फ्लोरिडामध्ये स्पॅनिश बोललं जातं मोस्टली. सो तो सगळ्या गोष्टी त्यांनी अडॅप्ट केल्यात, सगळ्या फ्रेंड्स, त्याच्या क्लासमेटसोबत तो एन्जॉय करतो, मिक्सअप होतो. ह्या गोष्टी ॲक्च्युली मॅटर करतात माझ्यासाठी, कारण एक माझं पिल्लू छोटंसं, आपण मोठे असूनसुद्धा आपल्याला ॲडजस्ट व्हायला किती वेळ जातो कुठेही गेलं तरी कंडिशन्समध्ये. सो पिल्लू लहान असूनसुद्धा त्याने इतकं फास्ट अडॅप्ट केलं आहे, तो करतो आहे आणि कुरकुर न करता happily he is doing everything. So today I am going to appreciate him for his all the things he is doing, understanding and everything. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे पॅरेंट्स टीचर मीट्स होतात, तुमचं ऑनलाईन सेशन्स होतात किंवा तुम्हाला शाळेत जावं लागतं. बट तुम्हाला शाळेमध्ये जाऊन ह्या कंप्लेंट ऐकवत नाहीत की तुमचा मुलगा हे करत नाही, ते करत नाही, असं नाही. तो where he is lacking behind आणि we are working on that, तो तो त्याचं 100% चांगलं देऊ शकेल, असं ते आम्हाला बऱ्याचदा सांगतात सगळीकडे. सो हे मला आवडलं की तुमचे त्याचे निगेटिव्ह पॉईंट सांगण्यापेक्षा त्याचे प्लस पॉईंट काय आहेत आणि त्याचे वीकनेस कुठे आहेत, तर ते काय आहेत आणि आम्ही त्याच्यावर वर्क करतोय, सो तो अजून चांगला करेल, असं ते मला इथे म्हणजे इथलं टीचर्सच्या ॲटिट्यूडनी मला वाटलं. मला माहिती आहे इंडियामध्ये पण सगळेच नसतात असे, पण मला ज्या अनुभव आले होते त्याच्याप्रमाणे मी सांगितलं की इथे टीचर्स म्हणजे बघतात की काय कुठे लॅक करतोय, सो कुठे वर्क करायला पाहिजे मुलाच्यावर आपण, सो तिथे ते वर्क करतात. जर त्याला आता समजा फॉर एक्झाम्पल एखाद्याला इंग्लिश रीडिंग जमत नसेल, जर आपल्या इंडियातून आलं असेल, मराठी वगैरे आपल्याला जास्त येत असेल, so they will work on that की त्याचं इंग्लिश कसं तो जास्त बोलू शकेल, अडॅप्ट करू शकेल, वाचणं, लिहिणं, रीडिंग वगैरे. तर त्याच्यासाठी स्पेशल टीचर ते लोकं देतात, त्यांच्याकडे जायचं, रीडिंगला बुक्स देतात, रीडिंग चॅलेंजेस देतात आणि त्याच्या थ्रू मुलं शिकत जातात आणि इम्प्रूव्हमेंट होत जातात. ह्या गोष्टी पण मला इथल्या आवडल्या. सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट आहेत. एक्स्ट्रा क्लाससाठी किंवा एक्स्ट्रा इम्प्रूव्हमेंट ह्याच्यासाठी ते वेगळे चार्जेस लावत नाहीत. फक्त तुम्हाला इन्फॉर्म करतात की आम्ही असं असं कंडक्ट करतो आहे, तुमच्या मुलासाठी हे गरजेचं तर हे कंडक्ट करतो आहे, हे ते इन्फॉर्म करतात आणि वेळोवेळी तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देतात की किती इम्प्रूव्हमेंट आहे, काय इम्प्रूव्हमेंट आहे, ते सगळं ते आपल्याला इन्फॉर्म करत राहतात. आणि पिल्लूची बस येते. बस आल्यावर गाड्या किती मागे थांबतात बघा.
हळूहळू लाईननी जातात, कुरकुर करत नाहीत ते लोक. थांबलेले होते एवढा वेळ बस जाईपर्यंत आणि आरामात जातात. कोणी गाड्यांचे हॉर्न वाजवत नाही, काही नाही, काही नाही. कोणाला ओव्हरटेक करायची घाई नसते, काही नसते. सो ही सिस्टीम पण मला इथे आवडली. पाणी! Vacation started. How was your day? Good. There is one surprise for you at home.
Wait, what's that?
You can tell me. You like it? Yummy, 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 yummy in your tummy.
Yes.
Tell me what. आणि good news, good news, good news. I am happy to share with you. बाप्पाच्या कृपेने आणि पिल्लूच्या एफर्ट्समुळे he got excellent in his report card. E E E, excellent, excellent, excellent. So I am really happy and a proud happy mother for my kiddo, कारण की त्यांनी खूप शॉर्ट स्पॅनमध्ये सगळं ग्रास्प करून आणि इतकं करणं ॲक्च्युली कठीण असतं, but he has achieved that and I am really really happy for him. तो आता सेकंड ग्रेडमध्ये गेला आहे. सो सेलिब्रेशन, ये! <laughs> सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, शाळा वगैरे सगळंच मी सांगितलं. काही मिस झालं असेल तर मी नक्की सांगेल. सो आज पिल्लूचा शेवटचा दिवस होता शाळेचा. रिपोर्ट कार्ड मिळालं आहे, एक्सलंट मिळालं आहे त्याला. जवळपास 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7पैकी 6 सब्जेक्टमध्ये एक्सलंट आहे, एका सब्जेक्टमध्ये सॅटिस्फॅक्टरी आहे. सो ओव्हरऑल त्याला एक्सलंट मिळालं आहे and he has achieved that and I am really happy. कारण मला माहिती आहे, एक आई म्हणून मी किंवा तुम्हीसुद्धा जाणता की आई म्हणून आपण कशातून जातो, मुलाचा अभ्यास घेताना किती ऑड्स आपल्याला फाईट करावे लागतात, सगळ्या गोष्टी सगळं असतं. सो आज खरंच ही अचीवमेंट माझ्यासाठी पण आहे, माझ्या पिल्लासाठी पण आहे. सो तुम्ही सगळे ह्याच्यात आमच्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी व्हा. <laughs> या, आम्ही आज मफिन्स बनवले आहे, ॲक्च्युली चॉकोलावा केक बनवला आहे आणि त्याच्यावर मस्त आईस्क्रीम गार्निश करून त्याचं मँगो वगैरे टाकून त्याला खायला देणार, जे त्याला आवडतं. चिकन भाकरी सगळं त्याचं आवडीचं आज, everything for him. So I am very happy mother. आणि हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला प्लीज सांगा मला, नक्की कमेंट करून सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा आणि शेअर करा, तो जास्तीत जास्त लोकं बघतील. आणि तुम्हाला अशीच माहिती मिळत असेल, इन्फॉर्मेशन वाटत असेल की मिळते किंवा काही चांगले व्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळत आहेत, सो नक्की नक्की शेअर करा, लोकांना सांगा सबस्क्राईब करायला. आता आपली रेसिपी हाऊस बाय उज्ज्वला किंवा पाटील्स इन अमेरिका he family वाढते आहे. जवळपास आपले आता मला वाटतं 750च्या वर सबस्क्रायबर गेलेले आहेत. मला वाटतं आपण 1000चा टप्पा या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यातच अचीव करू. आणि जर व्ह्यूज आपले वाढले, व्ह्यूचे अवर्स जर तुम्ही शेअर केलात तर आपले ते 4000 काहीतरी अवर्स असतं ते पण कंप्लीट करू आणि मला वाटतं यूट्यूब पण मग आपल्याला नोटीस करेल. होपफुली हे सगळं लवकरच करू आपण. Okay, thank you so much for watching. Bye bye, take care. पिल्लूसाठी choco lava cake आमचा रेडी आहे, चिकन रेडी आहे, सगळं त्याला आता खायला देते आहे. तुम्हाला पण कसं वाटलं सांगा.